भाऊ पोईन पोहनकर, आमच्या अध्यक्षा महिला अध्यक्षा मायाताई नन्नावरे, गीताताई लिंगायतजी, मालोदे वहिनी आणि मंचावर उपस्थित सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी आणि या ठिकाणी कुमार विश्वास, डॉक्टर कुमार विश्वास यांना ऐकण्याकरता आलेले चिमूरवासीय आणि परिसरातील सर्व बंधू आणि भगिनींनो, या घोडा यात्रेच्या निमित्तानं आपलं मनोरंजन व्हावं, ही घोडा यात्रा आठ दहा दिवस या चिमूरचं आराध्य दैवत आणि या आराध्य दैवत चिमूर लाभलेलं आहे, ज्यांची बालाजी महाराजांची या संपूर्ण परिसरात या जनतेला जनतेवर जी कृपा आहे आणि ही जी यात्रा आहे, या यात्रेच्या निमित्तानं आमच्या या चिमूरच्या परिसरात सर्व नातेवाईक लोक या ठिकाणी येतात आणि त्यांचं मनोरंजन व्हावं, त्यांना कुठेतरी एक चांगला प्रोग्राम लाभावा, त्यामुळं एक सुसज्ज असं व्यासपीठ बंटी भाऊच्या माध्यमातून दरवर्षी प्रोग्रामाची तर रेलचेल असते, प्रोग्रामही आंडूपांडू राहत नाही, एकदम स्टँडर्ड प्रोग्राम. आणि ही मेजवानी चिमूरकरांकरिता खरोखर बंटी भाऊचं कौतुक जेवढं करावं तेवढं कमी आहे. नुसतं चिमूरच नाही तर नागभीडला सुद्धा जी आमची यात्रा भरते महाशिवरात्रीची, तिथे सुद्धा असेच पंचरंगी कार्यक्रम दर दिवशी चालू असतात. तेव्हा बंटी भाऊने जनतेची नाळ ओळखली आणि या माध्यमातून आता हा जो चिमूरचा आजचा शेवटचा कार्यक्रम आहे, हा संपूर्ण जो जुगाड आहे, हा संपूर्ण जुगाड यात्रा सहित हा पूर्ण नागभीडला नेणार आहे बंटी भाऊ. आणि तिथल्या लोकांचं आता मनोरंजन चालू होणार आहे. काही चिमूरचेही लोक त्या ठिकाणी येतात, चांगले चांगले प्रोग्राम आहेत. असा विकास पुरुष आपल्याला लाभलेला आहे की कुठलीही निधी कोणाकडूनही एक पैसा, कुठल्याही ऑफिसरकडून एक पैशाची वर्गणी न घेता स्वखर्चाने लोकांचं मनोरंजन करणारा हा आमचा आमदार आहे.
आणि नुसतं मनोरंजनच नाही तर या मनोरंजनासोबत विकासाची गंगा या Maharashtra त जर सर्वात जास्त निधी खेचून आणणारा आमदार कोण असेल तर तो आमचा बंटी भाऊ आहे. आजूबाजूचे क्षेत्र पाहून घ्या तुम्ही, बाजूला ब्रह्मपुरी क्षेत्र लागून आहे, त्या क्षेत्राचे हाल पहा तुम्ही. आमच्याकडे आता या एक दोन वर्षात रस्ते सुद्धा उरणार नाही. गेल्या वीस पंचवीस वर्षापासून या ठिकाणी रेल्वेची एक अशी झलक मारली होती काँग्रेसवाल्यांनी की चिमूर वरोरा कानपा ही रेल लाईन होईल म्हणून, परंतु बंटी भाऊनी ते काम आपल्या हातात घेतलं आणि ती चिमूर वरोरा कानपा जी लाईन आहे ही लाईन मंजूर करून आणली. मंजूरच करून नाही आणली तर त्यावर निधी सुद्धा उपलब्ध करून देणारा हा आमचा धडाडीचा आमदार का म्हणजे राज्याचा निधी आणि केंद्राचा पण निधी त्या ठिकाणी मंजूर करून आणलेला आहे. अशा विकास पुरुषाला आपण तिसऱ्यांदा संधी दिली. मी खरोखर या चिमूरच्या जनतेचे कोटी कोटी आभार मानतो. बंधूंनो, आमदार कसा असावा, मला वाटतं जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीचा मेंबर सुद्धा फिरत नसेल. घरची घरून सकाळी नऊ वाजता निघाला तर रात्री दीड ते दोन वाजता जाऊन आम्ही घरी जातो. असा आमदार या ठिकाणी आपल्याला या चिमूर क्षेत्राला लाभलेला आहे. विकासाची गंगा या ठिकाणी आणणार आहे. म्हणून हा जो यात्रेचा जो कार्यक्रम आहे, हा मनोरंजनाचा जो तुमचा कार्यक्रम आहे, खरोखर बंटी भाऊला मी या ठिकाणी धन्यवाद देईन. आणि एक सुप्रसिद्ध असे कवी डॉक्टर कुमार विश्वास या ठिकाणी मोठा कार्यक्रम आहे आणि त्यांचा आज आपल्या चिमूरच्या अजून जनता यायची आहे, परंतु खरोखर कुमार विश्वास यांचं नाव खरोखर लौकिक आहे. या ठिकाणी त्यांचा कार्यक्रम आपण शांत चित्तानं ऐकावं आणि या या त्यांच्या कार्यक्रमाचा लाभ आपण घ्याल. या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्यामुळं आयोजकांचं मी या ठिकाणी धन्यवाद मानतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय विदर्भ.
धन्यवाद वसंत भाऊ. मी या ठिकाणी सर्व पाहुणे मंडळींचं स्वागत करतो, आभार मानतो. काही क्षणामध्येच, काही वेळामध्येच कवी संमेलनाला सुरुवात होत आहे. प्राध्यापक डॉक्टर कुमार विश्वास आणि त्यांचे सहकारी सुदीप भोलाजी, कविताजी तिवारी, दिनेश बावराजी, रमेश मुस्कानजी यांचं या ठिकाणी कवी संमेलन संपन्न होईल. मी पाहुणे मंडळींना विनंती करतो की आपल्याला समोर स्थानापन्न व्हायचं आहे आणि कवी संमेलनाकरता त्या ते लवकरच या ठिकाणी दाखल होत आहे. सर्व पाहुणे मंडळींना माझी नम्र विनंती आहे की आपण समोर विराजमान व्हायचं आहे.
और इसके बाद भी दशरथ का लोभ बना रहा अपने बेटे को लेकर। जब रावण का वध कर लिया राम ने तो आकाश में सब देवता आए, तो राम के पिता दशरथ भी आए, और मरने के बाद भी बेटे से प्रेम बना रहा। बताइए, काम कर रहे हैं सब लोग, मेरी प्रशंसा कर रहे हैं, ये जो कह रहे हैं, कांप रहे हैं, बड़े खुश हैं, फूल फेंक रहे हैं। राम को लगा इनके अंदर मोह रह गया, मोक्ष नहीं मिलेगा। इसलिए कितनी अद्भुत पंक्ति गोस्वामी जी ने लिखी है, ऐसे बच्चे सबको दे ईश्वर, पिता दे ना दे, ऐसा बच्चा सबको दे। अपने पिता को बड़ी कड़ी आंखों से देखा राम ने। गोस्वामी जी लिखे, चितई पितई दीनई दृढ़ धर्मा। पिता को थोड़ी कठोर दृष्टि से देखकर कहा कि भाई अब दिवंगत हो गए हो, अब मैं क्या आपका पुत्र और क्या आप मेरे पिता, अब आप इन देवताओं के साथ निर्मुक्त होकर रहिए। जो बंधा रहे वो मानव और जो मुक्त हो जाए वो देवता। जब उनको लेने के लिए आए हैं विश्वामित्र दशरथ के पास, तो विश्वामित्र से दशरथ ने पूछा कि आप तो इतने तेजस्वी राजर्षि हैं, थोड़ा सा जल लेकर छिड़केंगे तो राक्षसों का नाश हो जाएगा, आप मेरे बेटे को क्यों ले जाना चाहते हैं? विश्वामित्र ने कहा, मैं ऋषि हूं, मुझे क्रोध वर्जित है, मैं क्रोध नहीं कर सकता। तुम्हारा लड़का मर्यादा पुरुषोत्तम है, पुरुषोत्तम मतलब पुरुषों में उत्तम।
देवताओं में उत्तम नहीं है, पुरुषों में उत्तम। इसलिए मैं उसे ले जाता हूं ताकि वो जो मुझे कराना है वो कर सके। दशरथ में फिर भी मोह है, राम में मोह नहीं है। दशरथ सात बार राम का नाम लेकर प्राण छोड़ गए। भाई आप ही ने तो वरदान लिया था, आप ही के आदेश पर लड़का बाहर गया है, खुद को कंसोल करो, खुद को कन्विंस करो, लेकिन नहीं। मानस कहती है कि राम राम कह राम राम कह राम राम कह राम। क्या हुआ उसके बाद? भूप गयो सुरधाम, राजा भगवान के यहां चला गया। और इसके बाद भी दशरथ का लोभ बना रहा अपने बेटे को लेकर। जब रावण का वध कर लिया राम ने तो आकाश में सब देवता आए, तो राम के पिता दशरथ भी आए। और मरने के बाद भी बेटे से प्रेम बना रहा। बताइए, राम ने देखा कि सब लोग मुझे प्रणाम कर रहे हैं, सब लोग मेरी प्रशंसा कर रहे हैं, ये जो मेरे पिता हैं ये कुछ ज्यादा भावुक हो रहे हैं, आंसू बह रहे हैं, कांप रहे हैं, बड़े खुश हैं, फूल फेंक रहे हैं। राम को लगा इनके अंदर मोह रह गया, मोक्ष नहीं मिलेगा। इसलिए कितनी अद्भुत पंक्ति गोस्वामी जी ने लिखी है। ऐसा शायद ईश्वर ऐसे बच्चे सबको दे, ईश्वर पिता दे ना दे, ऐसा।
या तो आपके सम्मुख है तो आप प्रेम कर रहे हैं, या आपकी आंखों से ओझल है तो आप प्रेम के गाने गा रहे हैं। हैं सबसे मधुर वो गीत जिन्हें हम दर्द के स्वर में गाते हैं, जब हद से गुजर जाती है खुशी, आंसू भी छलक कर आते हैं। Our sweetest songs are those who tell us saddest thought, Shakespeare ने कहा। लेकिन एक ये एक ये बावरा है जो जब उपस्थित है तो राधा है, जो उपस्थित है तो पूरा ब्रज है, और अनुपस्थित है तो मेवाड़ राजवंश की कुलवधू है, मीरा है। हमसे पूछा था किसी ने, हम एक बार न्यूयॉर्क में एक वर्ल्ड पोइट हाउस है तो वहां गए हुए थे, तो उन्होंने हमारे सम्मान में एक संध्या रख दी, एशिया के और यूरोप के कुछ नए कवि इकट्ठे हो गए। तो स्पेन की एक कवित्री ने कहा कि मैंने आपके यहां काफी पढ़ा है, आपके यहां के लोगों के बारे में जाना आने से पहले। So I was going through a poetess named Meera. मैंने कहा यस।